जप्तीसाठी बँकेचे अधिकारी घरी आल्यानंतर वृद्धाची आत्महत्या न्याय मिळत नाही तोवर मृतदेह हो ताब्यात घेणार नसल्याचे नातेवाईकांकडून इशारा जप्तीची कारवाईसाठी बँकेचे अधिकारी कर्मचारी घरी गेल्यानंतर घरातील वृद्धाने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना दिनांक बारा रोजी सायंकाळच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील वाडीफुर्द या ठिकाणी घडली न्याय मिळत नाही तोवर मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचे मृत वृद्धाच्या नातेवाईकांनी पोलिसांना सांगितले मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील वाडी खुर्द येथील हरिचंद्र दगा पाटील व अठ्ठ्याऐंशी यांनी बँक ऑफ इंडिया या बँकेतून पॉली हाऊस पीक कर्ज व ठिवक कर्ज घेतले होते या कर्जाची परतफेड केली नाही म्हणून त्यांच्या घरावर घर जप्तीसाठी बँकेकडून कळवण्यात आले होते काल दिनांक बारा रोजी बँकेचे अधिकारी व कर्मचारी यांच्यासह महसूल विभागाचे कर्मचारी घर जप्तीसाठी हरिचंद्र पाटील यांच्या घरी पोहोचले हरिचंद्र पाटील यांना भेटून घरातील संपूर्ण सामान काढण्याबाबत सांगण्यात आले यावेळी हरिचंद्र पाटील यांनी घरात असलेल्या विषारी औषध त्राशन करून आता लावा घराला पुन असे सांगून घराबाहेर विषारी औषधाची बाटली फेकली यावेळी पोलीस पाटील यांच्या मोटरसायकलीवर हरिश्चंद्र पाटील यांना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले त्यावेळी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला दरम्यान उपजिल्हा रुग्णालयात नातेवाईकांकडून आक्रोश व्यक्त करण्यात आला शासनाकडून न्याय मिळत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचे यावेळी नातेवाईकांनी पोलीस प्रशासनाला सांगितले दिनांक तेरा रोजी सायंकाळ पर्यंत हरिश्चंद्र पाटील यांचा मृतदेह नातेवाईकांनी ताब्यात घेतलेला नाही या प्रकरणी शासनाकडून काय कार्यवाही होते याकडे सर्वांचं लक्ष लागलं ला आहे काल दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला बँक ऑफ महाराष्ट्र भेटली होती घर जप्तीची पॉली हाऊस लोन घेतलं होतं त्या संदर्भात तर काल बँक ऑफ महाराष्ट्राचे अधिकारी दुपारी एक वाजता आमच्या घरी आले होते माझे वडील आणि माझे सगळे घरचे फॅमिली मेंबर्स हे आम्ही सगळे पुण्याला होतो आणि बाबांचे एकटे होते आणि आत्या ही घरी एकटे होती तर बँक ऑफ महाराष्ट्राचे अधिकारी आले एक वाजता आले ते बाहेर बसले मग घराला कुलूप होत आत्या त्यांनी चावी ओपन केली मग त्यांना घरात बोलवलं बाबांनी त्यांना राम घेतलं राम आणि मग त्यानंतर बाबांनी त्यांना त्यांनी असं सांगितलं की तुम्ही कर्ज भरणार का नाही भरणार आहेत मग त्यांच्या आणि बाबांमध्ये थोडी बाचाबाच झाली आत्यांची आणि त्यांच्यामध्ये बाचाबाच झाली बाबांचं फवारीचं औषध होतं बाबांनी त्यांनी ते आशन प्राप्त केलं आणि त्यानंतर बाबांना मध्ये ॲडमिट केलं मध्ये तर काल रात्री बाबांनी त्यांचा रात्री साडे नऊ वाजता या नऊ वाजेच्या दरम्यान मध्ये बाबांनी त्यांचा जीव केला तर आमचं एकच म्हणणं आहे की शेतकरी जर आत्महत्या करतोय त्याचं काही ना काही कारण असेल त्यामुळे तो आत्महत्या करतोय कोणी असं रिकामा नाही की कोणाला जीव देण्याचं काही हौस नसते की तो आत्महत्या करून त्याचा जीव हे करून टाकेल तर आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला न्याय भेटू द्या जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही ही बॉडी हातात घेणार नाही हे आमचं मागणे आहे